KARJAT तालुक्यातील युवा पत्रकार प्रथमेश कुडेकर यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी केलेल्या प्राणघातक हल्ल्यानं संपूर्ण पत्रकारिता क्षेत्रात संतापाची लाट उसळली आहे. हा हल्ला फक्त एका पत्रकारावरती नसून तो लोकशाही व्यवस्थेवरतीच केलेला हल्ला आहे, अशी तीव्र भावना तालुक्यातल्या सर्व पत्रकारांनी व्यक्त केली आहे. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सायंकाळी साडेसातच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली आहे. पत्रकार प्रथमेश कुडेकर आणि त्यांचे मित्र मयूर रणदिवे हे नेहमीप्रमाणे चारफाटामधल्या ठाकरे उपहारगृहामध्ये चहा पिण्यासाठी गेले होते. परत येताना कृषी विद्यापीठाच्या जुन्या प्रवेशद्वारासमोर एकानं हात करून त्यांना थांबवलं. त्यांना वाटलं की कोणीतरी पत्ता विचारतंय म्हणून ते थांबले, पण काही कळायच्या आतच चार पाच अज्ञातांनी त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला केला. हल्लेखोरांनी हातात फायटर, लोखंडी पाईप आणि धारदार शस्त्र घेऊन कुडेकर आणि त्यांच्या मित्रावर हल्ला केला. या भीषण हल्ल्यामध्ये कुडेकर आणि त्यांच्या मित्राला गंभीर दुखापत झाली आहे. मित्रानं धाडसानं मध्ये पडून कुडेकर यांचे प्राण वाचवले. काही वेळातच घटनास्थळी जमा जमा झाल्यामुळे हल्लेखोरांनी सिल्वर रंगाच्या वॅगनार गाडीतनं पलायन केलं. या घटनेनंतर पत्रकार क्षेत्रामध्ये संतापाचा उद्रेक झाला. कर्जत प्रेस असोसिएशनच्या सदस्यांसह ॲडव्होकेट कैलास मोरे, कोंढाणा टाइम्सचे संपादक रमाकांत जाधव, धर्मेंद्र मोरे, लोकेश यादव, सतीश देशपांडे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांच्यासह अनेकांनी कर्जत पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांची भेट घेतली. या भेटीत हल्लेखोरांचा लवकरात लवकर तपास करून कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावेळी पत्रकारांनी एकमुखाने हल्ल्याचा निषेध केला आणि पोलिसांना कारवाई करायला सांगितलं. त्यांच्या पाठपुराव्यामुळे कर्जत पोलीस ठाण्यात अज्ञात हल्लेखोरांविरोधात भारतीय दंडसंहिता कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक किरण नवले करतायत. तर पोलिसांनी तपासाची चक्र गतिमान केली आहेत. पत्रकार सुरक्षा कायदा अंमलात यावा, हल्लेखोरांना कठोर कारवाई व्हावी आणि प्रकरण गंभीरतेनं घेण्यात यावे अशी मागणी कर्जत प्रेस क्लबकडून करण्यात आली आहे.